बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या मुख्य रस्त्यासमोरच असलेल्या एका मोठ्या खड्ड्यामुळे प्रवाशांच्या आणि वाहनचालकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या खड्ड्यामुळे लहान मोठे अपघात होण्याची शक्यता असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. रेल्वे स्टेशन हे महत्त्वाचं ठिकाण असून येथे दररोज प्रवासी ये जा करत असतात. अनेक पर्यटकही रेल्वेने येतात. मात्र स्टेशनच्या प्रवेशद्वारासमोरच असलेल्या या खड्ड्यामुळे सर्वांनाच त्रास सहन करावा लागतोय. दुचाकी आणि चारचाकी वाहनचालकांना हा खड्डा चुकवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन अपघाताचाही धोका वाढतो. स्थानिकांच्या मते हा खड्डा अनेक दिवसांपासून आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केलं आहे. प्रशासनाकडून यावर कोणतीही तात्काळ कार्यवाही केली जात नाही. या परिस्थितीवरती तात्काळ लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं या खड्ड्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. जर यावर त्वरित कारवाई झाली नाही जर यावर त्वरित कारवाई झाली नाही तर या खड्ड्यांमुळे होणाऱ्या कोणत्याही संभाव्य अपघाताची जबाबदारी बांधकाम विभागाची असेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.